श्री विठोबा सेवा प्रतिष्ठान शिरोली संचलित पंढरीश परमात्मा पांडुरंगाच्या असीम कृपेनं श्री संत कोंडाजी बाबा डेरे पायी पालखी सोहळा वर्ष दोन शिरोली सुलतानपूर साळवाडी निमगाव सावा औरंगपूर पारगाव श्री क्षेत्र पंढरपूर प्रस्थान शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता श्री विठ्ठल मंदिर शिरोली सुलतानपूर या ठिकाणाहून प्रस्थान झाले. याप्रसंगी जुन्नर तालुका वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण गंगाराम बाबा डुमरे, अनंतराव चौघुले यांनी पालखी सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. यानंतर आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून बॅग वाटप करण्यात आल्यात. यानंतर निवृत्ती बबन गाडगे यांच्या निवासस्थानी चहापानी, त्यानंतर संध्याकाळी सात ते नऊ हरिभक्त परायण सुदाम महाराज बनकर यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. सर्व वारकऱ्यांसाठी चिमाजी सखाराम गाडगे यांच्याकडून अन्नप्रसाद देण्यात आला. रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता दुसऱ्या दिवसाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. त्यानंतर निमगाव सावामध्ये सुवर्ण कलेक्शन यांच्याकडून चहापाणी व नाश्ता देण्यात आला. सकाळी नऊ वाजता सुनंदाताई गाडगे यांच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांसाठी पावसाचे रेनकोट वाटप करण्यात आले व रामकृष्ण हरी वस्त्र भंडार यांच्या माध्यमातून नाश्ता देण्यात आला. पारगावमधून संभाजी चव्हाण यांच्याकडून खिचडीचा महाप्रसाद देण्यात आला. यानंतर पालखी सोहळा पारगाव ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने रवाना झालाय. यावेळी या पालखी सोहळ्यासाठी शिरोली सुलतानपूर निमगाव सावा ग्रामस्थांकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालाय. या प्रसंगी पालखी सोहळा कमिटी अध्यक्ष प्रवर्तक हरिभक्त परायण तुकाराम महाराज डावखर, उपाध्यक्ष चिमजी सखाराम गाडगे यांनी सर्व वारकऱ्यांचे सर्व दानशूर दात्यांचे आभार मानलेत. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, आज चोवीस तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.